Chalisgaon त एक खळबळजनक आरोप समोर आलाय. हा केवळ आरोप आहे की यामागे काही तथ्य आहे आणि चोरी नेमकी केली कोणी? कोण आहेत हे लोकप्रतिनिधी ज्यांच्या कार्यालयात कोट्यवधींचा व्यवहार चालतो आणि Chalisgaonमध्ये नेमकं घडलंय काय? एका महिलेवर झालेल्या अन्यायावर बोलताना उन्मेष पाटील यांनी असा दावा केला की अंत्योदय कार्यालयात, जे गरीबातलं गरीब कार्यालय आहे, त्या कार्यालयात चोरी झाली आहे. पण एवढे कोट्यवधी रुपये तिथे येतात तरी कसे? आणि ते अंत्योदय कार्यालय आहे की व्यापाऱ्याचं कार्यालय आहे? अंत्योदय नाव बदलून टाका, असंही ते म्हणाले. उन्मेष पाटील यांनी मंगेश चव्हाण यांच्यावर निशाणा साधलाय. ते म्हणाले, स्टंटबाज, नौटंकीबाज लोकप्रतिनिधी कसा असतो याचं ते उत्तम उदाहरण आहे. ते म्हणजे Chalisgaonचे आमदार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या दोन वर्षांपूर्वी कापसाच्या काट्यामधून शेतकऱ्याला लुटलं जातं म्हणून कॅमेरा, सोशल मीडिया टीम जसे की प्रोड्युसर, डायरेक्शन लावून पिक्चर केला गेला. शेतकऱ्याला न्याय देण्याचा व्हिडिओ असा केला गेला की शेतकऱ्याच्या हिताचा विचार करणारा हा कार्यकर्ता आहे. लाखो लोकांनी तो व्हिडिओही पाहिला, पण आज तागायत पैसे मिळाले नाहीत, त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. आता हे सगळं फक्त चर्चा आणि लोकप्रियतेचं माध्यम झालंय, असंही ते म्हणाले.